नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी Job update. आजची जी अपडेट आहे ही आहे भारतीय रेल्वे अंतर्गत जे आहे वेगवेगळ्या प्रकारच्या जाहिराती प्रसिद्ध झालेल्या होत्या, त्यासाठी परीक्षेचा जो शेड्यूल आहे तो टेंटेटिव्ह शेड्यूल त्यांनी जाहीर केलेला आहे. म्हणजे या परीक्षा कधी होणार आहे याबद्दलची एक इन्फॉर्मेशन त्यांनी दिलेली आहे. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया याविषयी सविस्तर अशी माहिती. यामध्ये CN number 01/2024 म्हणजे ALPची जाहिरात, त्यानंतर RPF SI कॉन्स्टेबलची जी जाहिरात आहे त्यासाठीची, त्यानंतर टेक्निशियन आणि RRB JE, CMA metallurgical supervisor यासाठीच्या ज्या काही जाहिराती होत्या यासाठी एक्झामिनेशन शेड्यूल जो आहे त्यांनी जाहीर केलेला आहे. यामध्ये ALPची एक्झामिनेशन 25 नोव्हेंबर ते 29 नोव्हेंबर 2024ला आयोजित करण्यात येणार आहे. त्यानंतर RPF SIसाठी 2 डिसेंबर ते 5 डिसेंबर, त्यानंतर टेक्निशियनसाठी 16 डिसेंबर ते 26 डिसेंबर आणि JE and अदरसाठी 6 डिसेंबर ते 13 डिसेंबरच्या दरम्यान जे आहे एक्झामिनेशनचा शेड्यूल जो आहे हा टेंटेटिव्हली जाहीर केलेला आहे. हा टेंटेटिव्ह आहे, त्यामुळे यामध्ये चेंजेससुद्धा होऊ शकतात. यामध्ये त्यांनी सांगितलं आहे जे काही तुमची एक्झामिनेशनची जी काही तारीख आहे त्याच्या 10 दिवसाआधी जे आहे तुम्हाला हॉल तिकीटमध्ये जे आहे एक्झामिनेशन सिटी डेट याची इन्फॉर्मेशन तशी पाहायला मिळेल आणि तुम्ही जे आहे ट्रॅव्हल पास वगैरेची इन्फॉर्मेशन तुम्ही डाउनलोड करू शकाल. आणि जे कॉल लेटर आहे ते तुमच्या परीक्षेच्या 4 दिवसाच्या आधी तुम्ही डाउनलोड करू शकणार आहात. यामध्ये सिटी आणि इंटिमेशनची जी काही लिंक आहे ही लवकरच प्रसिद्ध केली जाईल. त्यानुसार जे आहे तुम्ही तुमचं एक्झामिनेशन सेंटरसुद्धा यामध्ये चेक करू शकाल. एक्झामिनेशनला जाताना तुम्हाला ओरिजिनल आधार कार्ड घेऊन जाणे गरजेचं राहील. त्या ठिकाणी जे आहे तुमचं बायोमेट्रिक व्हेरिफिकेशन केलं जाईल. त्यामुळे जर कोणाचं थंब वगैरे काही ठिकाणी लागत नसेल तर तुम्ही तुमचं जे काही बायोमेट्रिक फिंगरप्रिंट्स राहतात त्या अपडेट करून घ्या, जेणेकरून एक्झामला जाताना तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण जाणार नाही. तर अशा प्रकारे जे आहे ही नोटीस जाहीर केलेली आहे. टेंटेटिव्ह एक्झाम शेड्यूल जो आहे हा जाहीर झालेला आहे रेल्वेच्या एक्झामिनेशनसाठीचा. तर मित्रांनो, तुम्हाला ही छोटीशी अपडेट कशी वाटली नक्की कमेंट करा. खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, तेथून ही नोटीस तुम्ही डाउनलोड करू शकता. हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.